शिवजयंती झालेली आहे. एक महिला दिनाची कविता सादर केली, पण मला मोह आवरत नाही. एक शिवरायांबद्दल एक चार ओळी आणि मावळाबद्दल व्हायलाच पाहिजे. माझ्या अफाट मावळची काय सांगू कहाणी, उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी, उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी, निळेशार आहे पाणी चौफेर धरणांनी, निळेशार आहे पाणी चौफेर धरणांनी, संत वाहतात पवना इंद्रायणी, माझ्या फाट मावळची काय सांगू कहाणी. माझ्या मावळमध्ये तळेगावी डॉक्टर भीमराव आले, संविधानातील काही कलमे अजरामर त्यांनी केले, पैसा फंड काच कारखाना लोकमान्य काढून गेले, श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर, आता उद्याच तीनशे पंच्याहत्तर वर्ष होत आहेत, श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर गाते तुकारामाचे अभंग, माझ्या पाट मावळची काय सांगू कहाणी. इतिहासानी सजलेला इंद्रायणीनी भिजलेला, इतिहासानी सजलेला इंद्रायणीनी भिजलेला, माझ्या हृदयात बसलेला हा विशाल मावळ, माझ्या फाट मावळची काय सांगू कहाणी. उंच डोंगर दऱ्यांनी शिवरायांच्या किल्ल्यानी, उंच डोंगर दऱ्यांनी शिवरायांच्या किल्ल्यानी. धन्यवाद.